फ्लॅटच्या दरात बंगलो. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
देवगड तालुक्यातील साळशी गावात फार पूर्वीपासून ऐतिहासिक वारसा लाभला आहे. नुकतेच शुक्रवारी एकतीस जानेवारी रोजी सरमळेवाडी येथील निवय भागात गणपत उर्फ बाळा नाईक यांच्या काजू बागेत एक रहस्यमय अद्भुत असे विवर सापडले आहे. सदरचे विवर हे सद्यस्थितीत सुमारे सात फूट खोल असून खाली विहिरीसारखे मोठ्या गोलाई आकाराचे दिसून येत आहे. आत भरपूर प्रमाणात माती साचल्यामुळे या विवराची खोली अजून खोलवर वाढू शकते. या विवरामध्ये दोन्ही बाजूला दोन मोठे होल असून ते कुठपर्यंत गेले आहेत याचा जोपर्यंत आत जाऊन बघू शकत नाही तोपर्यंत अंदाज येत नाही. या जमिनीचे मालक बागायतदार गणपत उर्फ बाळा नाईक यांच्या बागेतील गवत काढताना आणि साफसफाई करत असताना एका कामगाराला या बिळावर अचानक पाय पडल्याने या विवराचा अचानक शोध लागला. गेले पस्तीस वर्ष गणपत नाईक या बागेत वावरत असताना त्यांना हा प्रकार कधीच लक्षात आला नाही. हा संपूर्ण भाग माळरान असल्यामुळे या अद्भुत विवराचे दर्शन झाल्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. याबाबत भूगर्भ संदर्भात माहिती देणारे विज्ञान शिक्षक पृथ्वीराज बेर्डे यांना लवकरच पाचारण करण्यात येणार आहे. त्यानंतर या अद्भुत रहस्यमय विवराचे गूढ उकळणार असल्याची माहिती जमीन मालक बागायतदार गणपत नाईक यांनी सांगितले. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या साळशी गावात अनेक ऐतिहासिक ठिकाणे आहेत.
कणकवली तालुक्यातील कोळशीचे निशाणटेम, चाफेडगावचा दुर्गाचा गड ही सर्व ऐतिहासिक ठिकाणे एकाच रेषेत येत असल्यामुळे या विवराचे उत्खनन आणि संशोधन झाल्यास नक्कीच त्याचे धागेदोरे उघडतील असा ठाम विश्वास चाफेडचे माजी सरपंच आकाश राणे यांनी बोलताना व्यक्त केला. एकंदरीत या विवराबद्दल सर्वत्र कुतूहलाचा विषय ठरला असून याबाबत लवकरात लवकर संशोधन, उत्खनन होणे काळाची गरज आहे.
देवगड तालुक्यातील साळशी साळशी गावातील केळ्याचे भरड या ठिकाणी गणपत उर्फ बाळा नाईक यांची इथे आंब्याची बाग आहे.
हम्म.
या आंब्याच्या बागेमध्ये रहस्यमय अ, अशी विवर सापडलेला आहे. रहस्यमय विवर आहे आणि त्याची आता इथे या ठिकाणी संतोष साळसकर पत्रकार शूटिंग घेत आहे. माझ्या बाजूला बाळा नाईक यांचे मुलगे उमेश नाईक आहेत. हे इतर माहिती तुम्हाला देतीलच.
हो, त्या दिवशी वार बुधवार होता. त्या दिवशी आम्ही त्या बागेत साफसफाई करत होतो. इथून जात असताना इथे पटकन या याच्यामध्ये पाय गेला आणि त्यावेळेस खड्डा खड्डा इथे मिळाला.
पटकन पाय गेलो संदर्भात
त्या का खड्ड्यामध्ये काय आहे काय नाही याचे आम्हाला निष्पन्न करायचे आहे.
मी चापेडचे मा माजी अ, सरपंच आकाश राणे. आज अ, उत्तरेच्या बाजूला ना निशाण टेम म्हणून आहे कोळशीचा. त्या निशाण टेमवरून आमच्या पूर्वेचा दुर्गाचा गड आणि दुर्गाच्या गडावरून आतून भुयारी मार्ग जाण्याचा मार्ग गणी याला सदानंद गडाजवळ हाच मार्ग असल्याकारणाने आतून मुतूर जाण्याचे धागेदोरे ह्याच अशा भुयारातने गेलेले आहेत असं पूर्वज जे लोक म्हणत होते आणि ते आता साधारण साधारण आमच्या नजरेला यायला लागले आहे.
त्याचं संशोधन.
हां, त्याचं संशोधन किंवा त्याची माहिती मिळवायची लो आप आमच्या सगळ्या लोकांना, हीच आमची मागणी सरकारजवळ.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.